राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. तर बघा, कर्मचाऱ्यांच्या माहे एप्रिल पेड इन मे वेतनकरिता अनुदान वितरणासंदर्भामध्ये शासनाने दिनांक 22/4/2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि हा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्याचे माहे एप्रिल पेड इन मे 2025चे वेतन अनुदान वितरणाच्या संदर्भामध्ये हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचालन व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळाचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळांची तपासणी, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना परिरक्षण अनुदाने, प्राथमिक शिक्षकांसाठी जिल्हा परिषदांना सहाय्यक, इतर स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, इतर स्थानिक संस्थांना अनुदाने, तसेच माध्यमिक शिक्षण अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सैनिक शाळांना सहाय्य अनुदान, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान, शिक्षकाचे प्रशिक्षण, सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तीचे कल्याण, एकत्रीकृत शिक्षण, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अशा लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या निधीमधून वरील जे काही लेखाशीर्ष आहेत त्याच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्याचे माहे एप्रिल पेड इन मे वेतन करिता निधीचे वितरण तसेच इतर काही थकीत देयके अदा करण्यासंदर्भात निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.